नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढ देण्यासंदर्भातील हे आहे. तर राज्य कर्मचाऱ्यास मागील 5 गोपनीय अहवालाच्या आढाव्यानुसार एक आगाऊ वेतनवाढ मिळते. तर काय आहे याची नियमावली हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच शंका असतील तर कॉमेंट्स करा. व्हिडिओ कुठून बघता हे जर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहिले तर आपले व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचतात याचा मला अंदाज जाईल आणि मला आनंद होईल अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरिता. तर मित्रो, प्लीज एक कॉमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जसा कॉमेंट्स कराल, लाईक कराल, शेअर कराल तर याची रीच लोकांपर्यंत वाढेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया बंधूंनो. पण एक विनंती आहे, माझ्या लेटेस्ट अपडेट्सच्या व्हिडिओकरिता व्हॉट्सअप चॅनलला आपण फॉलो करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आत्ताची बातमी सुरू करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील शासकीय कर्मचाऱ्यांना मागील वर्षाच्या 5 गोपनीय अहवालाच्या आढाव्यानुसार आगाऊ वेतनवाढ लागू करण्यात येत असते. या संदर्भातील आगाऊ वेतनवाढ नियम 40 बाबत याप्रमाणे माहिती आहे. आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याचा अधिकार हे राज्य शासनाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यास असतो. आगाऊ वेतनवाढीचा कर्मचाऱ्यास हक्क नसून तो सक्षम अधिकाऱ्याच्या स्वेच्छा अधिकारी आहे. कर्मचाऱ्यांच्या मागील गोपनीय अहवालाचा आढावा तसेच सदर संवर्गातील कर्मचाऱ्यांची संख्या यावर आगाऊ वेतनवाढी अवलंबून असते.
ठीक आहे भाऊ, निघतो आता.
तर बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या मागील 5 वर्षाच्या गोपनीय अहवालात CR हे A+ असतील अशा वेळी, तसेच 2 गोपनीय अहवाल हे A+ व 2 CR A असतील अशा वेळी सदर कर्मचाऱ्यास आगाऊ वेतनवाढ मंजूर करण्यात येते. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये 5 वर्षाच्या कमी सेवा कालावधीसाठी आगाऊ वेतनवाढ मंजूर करता येत नाही. जर आगाऊ वेतनवाढ ही पदोन्नती वर्षाच्या आतमध्ये मंजूर केली असल्यास अशा वेळी पदोन्नतीच्या दिवशीच आगाऊ वेतनवाढ दिली असे समजून पदोन्नती पदाची फेर वेतन निश्चिती केली जाते. नवीन वेतन संरचनेमध्ये म्हणजे 7व्या वेतन आयोगामध्ये आगाऊ वेतनवाढी कशा मंजूर कराव्यात याबाबत शासन आदेश प्रलंबित असल्याने जुन्याप्रमाणेच आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याचे आदेश आहेत. तर राज्य शासनाच्या निर्देशानुसार दिनांक 1 जानेवारी 2006 ते 31 डिसेंबर 2015 या काळामध्ये आगाऊ वेतनवाढ अनुज्ञेय होणार नाहीत. तर बंधू भगिनींनो, हे झाले काही आगाऊ वेतनवाढ लावण्यासाठीचे सोपे नियम. तुम्हाला जर आगाऊ वेतनवाढी लागत असतील तर तुम्ही या संबंधाने कार्यवाही करू शकता. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी कॉमेंट्स करा, जेणेकरून अल्गोरिदम वाढेल आणि अल्गोरिदम वाढल्यामुळे यूट्यूब जास्ती लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवेल आणि जास्तीत लोकांना याची माहिती होईल. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. पण एक विनंती मित्र हो, please subscribe this channel. Thank you.